नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माहिरात मालका एकच विचार. मी आज कृष्णाची गवळण सादर करत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. सुदाम नाही, पेंद्या नाही, इथं कशाला थांबायचं? सुदाम नाही, पेंद्या नाही, इथं कशाला थांबायचं? गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. गागर घेऊन पाण्याशी जाता, गागर घेऊन पाण्याशी जाता, नाही कुणाकडे बघायचं, नाही कुणाकडे बघायचं. गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. सुदाम नाही, पेंद्या नाही, इथं कशाला थांबायचं? गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. दही दूध घेऊन मथुरेशी जाता, दही दूध घेऊन मथुरेशी जाता, नाही कुणाकडे बघायचं, नाही कुणाकडे बघायचं. गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. सुदाम नाही, पेंद्या नाही, इथं कशाला थांबायचं? गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरीचं दर्शन घ्यायचं, एका जनार्दनी पूर्ण कृपेने हरीचं दर्शन घ्यायचं. गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. सुदाम नाही, पेंद्या नाही, इथं कशाला थांबायचं? गवळणींनो मथुरेला जायचं, गवळणींनो मथुरेला जायचं. धन्यवाद.